मायाक्का देवी यात्रेला लाखो भाविकांची गर्दी, ढोल ताशांच्या गजरात भव्य पालखी सोहळा. चिंचली, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव येथे मायाक्का देवीची यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. मायाक्काच्या नावानं चांग भलच्या जयघोषात, ढोल ताशा सनईच्या निनादात आणि भंडाऱ्याच्या उधळणीसह भाविकांनी बेधुंद नृत्य करत यात्रेचा आनंद घेतला. कर्नाटक, महाराष्ट्रासह मराठवाडा व खानदेशातून आलेल्या सुमारे पाच ते दहा लाख भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. मूळ नक्षत्रावर गुरुवारी रात्री देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष जितेंद्रसिंह जाधव यांच्या कुटुंबियांच्या हस्ते महानैवेद्य अर्पण करून पालखी सोहळ्यास प्रारंभ झाला. घोडा व पालखीवर भाविकांनी मोठ्या प्रमाणात भंडारा उधळला. गर्दी नियंत्रणासाठी सुमारे सहाशे पोलीस, होमगार्ड व वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात्रेमुळे पूजा साहित्याची मोठी उलाढाल झाली असून व्यापाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. पंचायतीमार्फत पाणी पुरवठा तर संत निराकार सेवे सेवेतर्फे मोफत आरोग्य सेवा देण्यात आली. मध्यरात्रीनंतर भाविकांच्या परतीमुळे वाहतूक कोंडी झाली. मात्र कोणताही अनुचित प्रकार व घडता अनुचित प्रकार न घडता यात्रा शांततेत संपन्न झाली. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, चिकोडी.